गझलेआधी काही शेर ऐकवतो की हा हात पाहिल्यावरती ज्योतिषी म्हणाला होता, हा हात पाहिल्यावरती ज्योतिषी म्हणाला होता, बाकी काही नाही पण ताऱ्यांनी गडबड केली. हा हात पाहिल्यावरती ज्योतिषी म्हणाला होता, बाकी काही नाही पण ताऱ्यांनी गडबड केली. गंभीर होऊनी आम्ही ते चर्चा करू म्हणाले, गंभीर होऊनी आम्ही ते चर्चा करू म्हणाले, पण पुन्हा तिथे जमल्यावर साऱ्यांनी गडबड केली. गंभीर होऊनी आम्ही ते चर्चा करू म्हणाले, पण पुन्हा तिथे जमल्यावर साऱ्यांनी गडबड केली. वणव्याच्या खटल्यावरती हा न्याय निवाडा झाला, वणव्याच्या खटल्यावरती हा न्याय निवाडा झाला. निर्दोष निघाल्या ठिणग्या वाऱ्याने गडबड केली, निर्दोष निघाल्या ठिणग्या वाऱ्याने गडबड केली. गझल. हिरवे भगवे निळे नि काळे समजून घेऊ, हिरवे भगवे निळे नि काळे समजून घेऊ, या दुनियेचे सारे चाळे समजून घेऊ.
सुंदर.
आणि कधी आयते दाणे जर का समोर आले, कधी आयते दाणे जर का समोर आले, त्यांच्या खाली असेल जाळे समजून घेऊ. आणि कठोरतेने देश जाळला आहे ज्यांनी, कठोरतेने देश जाळला आहे ज्यांनी, त्यांना फुटले कसे उमाळे समजून घेऊ. आणि करू आपल्या नात्याचेही ऑडिट आपण, करू आपल्या नात्याचेही ऑडिट आपण, कुठे नेमके चुकले ताळे समजून घेऊ. करू आपल्या नात्याचेही ऑडिट आपण, कुठे नेमके चुकले ताळे समजून घेऊ. हिरवे भगवे निळे नि काळे समजून घेऊ, या दुनियेचे सारे चाळे समजून घेऊ. एक मतला आणि दोन शेर आणि मग गझल ऐकवतो की फकीर पाहून दार घराचे उघडत नाही, फकीर पाहून दार घराचे उघडत नाही, घरात त्याच्या दौलत आहे दानत नाही. लायक आहे मनगट माझे अजून देवा, लायक आहे मनगट माझे अजून देवा, मंदिरात मी म्हणून काही मागत नाही. आणि मी आईला सगळे दुखणे सांगत बसतो, मी आईला सगळे दुखणे सांगत बसतो, आई मजला कधीच काही सांगत नाही.
आणि त्या गल्लीवर उगीच काळीज का धडधडते, त्या गल्लीवर उगीच काळीज का धडधडते, ती तर हल्ली गावामध्ये राहत नाही. आणि गझल आहे की कशी पसरते इतकी लाली संध्याकाळी, कशी पसरते इतकी लाली संध्याकाळी, सूर्य कदाचित हसतो गाली संध्याकाळी. आणि पिले तिचीही असतील नक्की आज उपाशी, पिले तिचीही असतील नक्की आज उपाशी, घार तशी का घिरट्या घाली संध्याकाळी. आणि तत्वे गाडून उंच मनोरे उभारल्यावर, तत्वे गाडून उंच मनोरे उभारल्यावर, क्षणात त्याची पडझड झाली संध्याकाळी. आणि कधीच नसतो कुणी कुणाचा युद्धामध्ये, कधीच नसतो कुणी कुणाचा युद्धामध्ये, आपण आपल्या लपवू ढाली संध्याकाळी. आणि कंटाळा या जगण्याचाही आल्यानंतर, कंटाळा या जगण्याचाही आल्यानंतर, जीव करावा तुझ्या हवाली संध्याकाळी. कंटाळा या जगण्याचाही आल्यानंतर, जीव करावा तुझ्या हवाली संध्याकाळी. कशी पसरते इतकी लाली संध्याकाळी, सूर्य कदाचित हसतो गाली संध्याकाळी. धन्यवाद.
क्या बात है. फार सुंदर.